सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग बारा. ते माझं काही काम होतं, त्यासाठीच गेली होती, सिया हिचकत म्हणाली. कोणतं काम? आणि ते गीताला का नाही सांगितलं? राघव तिरकी नजर करून थोडा आवाज कडक करून म्हणाला. ते ते माझं काही पर्सनल काम होतं, त्या बाबतीत मला कोणालाही काही सांगायचं नाही, सियाने उत्तर दिलं. सियाचं उत्तर ऐकून राघव शांत झाला. आता तो तिच्याशी या बाबतीत काही बोलूही शकत नव्हता. सियाला काहीही झालं तरी राघवला हे कळू द्यायचं नव्हतं की ती वकिलांना पैसे देण्यासाठी गेली होती. तिला वेगळीच भीती होती, जर राघवला वकिलांबाबतीत काही माहिती पडलं तर तो तिच्याशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ही तोडून टाकेल. थोड्या वेळानंतर सियाने वातावरण थोडंसं नॉर्मल होण्यासाठी काहीतरी म्हणाली. नवीन फोन दिल्याबद्दल धन्यवाद. हम्म, ठीक आहे. राघवने मान हलवली. जेवण झालं? नाही झालं अजून. मग चल. कुठे? डिनर करण्यासाठी. डिनरवर, राघव सियाकडे बघत म्हणाला. राघव आणि सिया लिफ्टकडे वळत खाली रेस्टॉरंटमध्ये जाऊ लागले. राघवचं मन आता सुद्धा सकाळी झालेल्या गोष्टीवरून विचलित होतं. नीरज असा कसा वागतोय? कंपनीसोबत गद्दारी का करतोय? का खरंच त्यामागे नटमोगरे आहेत? राघवच्या दिमागात हे सगळं चालू असतानाच ते लिफ्टच्या समोर येऊन थांबले आणि त्याच्यासमोर सिया येऊन थांबली आणि म्हणाली, कसल्या तरी विचारात आहात का? राघव चकित होऊन आपल्या हरवलेल्या विचारातून बाहेर ये येऊन काही न बोलता तिच्या संग पुढे जाऊ लागला. राघव सिया रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात. आज पहिल्यांदा सिया हॉटेलमध्ये डिनर करण्यासाठी आली होती. आतापर्यंत जेवण तिच्या रूममध्ये सर्व होत होतं. सिया थोडीशी घाबरली होती, कारण आतापर्यंत ती अशा मोठ्या रेस्टॉरंटमध्ये एवढ्या माणसांसमोर कधीच जेवली नव्हती. जेवणाच्या टेबलावर बसताच आपला फोन काढून गीताला फोन केला. गीता, मी मी सियाला घेऊन रेस्टॉरंट एरियामध्ये आलो आहे, लवकर ये. गीता पण येते गीता पण येत आहे, सिया एक्सायटेड होत म्हणाली. हम्म, राघवने मान हलवून उत्तर दिलं आणि इशाऱ्याने वेटरला बोलवलं. हॅलो सर, हॅलो मॅम, वेटरने त्यांना ग्रीट केलं. तू काय खाणार? राघवने सियाला प्रश्न केला. काही पण चालेल, सिया कन्फ्यूज होत म्हणाली. राघवने हळूच मान हलवली आणि वेटरला त्याच्या स्टाईलमध्ये जेवण मागवायला सांगितलं. सियाला विचित्र वाटत होतं, कारण ती त्या डिशचं नाव पहिल्यांदाच ऐकत होती. स्वप्नात सुद्धा ती असल्या डिशचं नाव ऐकलं नव्हतं.
तिच्यावर खूप मोठं संकट आलं होतं राघव सोबत डिनरला येऊन. राघव आणि सिया जेवणाच्या ऑर्डरची वाट बघतच होते की तितक्यात गीता आली. से सॉरी टू here, Raghav एकदम कडक शब्दात म्हणाला. सियाला तर जास्त काही कळालं नाही, पण ती राघव आणि गीताकडे आश्चर्याने बघत होती. सॉरी? सियाकडे बघत म्हणाली. काय? सॉरी? कशासाठी? सिया थोडीशी कन्फ्यूज झाली आणि म्हणाली, तुम्ही बसा ना. सिया थोडीशी कन्फ्यूज झाली आणि म्हणाली, तुम्ही बसा ना. गीताला बसण्याचा इशारा केला. I hope इथून पुढं असं नाही होणार. राघवने सियाला इग्नोर करत गीताला प्रश्न केला. ओके सर म्हणून ती तिथून जाऊ लागली. इथे सगळ्यांच्या समोर सियाची माफी मागायला लावली याचं तिला खूप वाईट वाटत होतं. एक्सक्यूज मी सर, तुमची ऑर्डर. वेटरने राघव आणि सियाच्या समोर प्लेट ठेवत म्हणाले. सिया तर आपले डोळे मोठे करून त्या प्लेटमध्ये ठेवलेल्या डिशकडे बघत होती. तिला भूक तर जोराची लागली होती, पण ही डिश कशी निपटवायची हे तिला मोठं संकटच. राघव लगेच चॉपस्टिकच्या साहाय्याने खायला सुरुवात केला. सिया सुद्धा राघवचं बघून चॉपस्टिक हातात धरून खाण्याचा प्रयत्न करू लागली, पण हे तिच्यासाठी खूपच अवघड. सियाने जसं चॉपस्टिक चॉपस्टिकने जेवण घेऊन तोंडात टाकलं तसं तिचा एक चमचा खाली पडला आणि ती चॉपस्टिक उचलण्यासाठी खाली वाकली की लगेच तिचा दुसरा हात टेबलावर असलेल्या काचाच्या ग्लासला लागला आणि तो ग्लास जमिनीवर धाडकन खाली पडला आणि फुटला सुद्धा. बरं झालं की तिच्या कपड्यावर काही नाही पडलं. तिथलं वातावरण एवढं शांत होतं की ग्लास खाली पडल्याचा आवाज सगळ्यांच्या कानी पडला आणि तिथे असलेले सर्वजण विचित्र नजरेने त्या दोघांकडे बघत होते. राघव थोडासा चिडत म्हणाला, काय करतेस? स स सॉरी, ते चुकून झालं, सिया हिचकत म्हणाली आणि लगेच खाली पडलेल्या स्टिक उचलण्यासाठी उभा राहिली. तेवढ्याच गडबडीमध्ये तिने खुर्चीला जोरात धक्का दिला, ज्याने खुर्ची जमिनीवर कोसळली आणि परत तिथले लोक सियाकडे बघत होते आणि हसत होते. सियाला अस्वस्थ वाटत होतं. मॅडम, ठीक आहात ना? You just sit down. लगेच एक वेटर धावत येऊन खुर्चीला सरळ करून सियाला बसवण्यासाठी बोलला. सिया आपली मान खाली करून राघव समोर हताश होऊन बघती होती. राघव थोडा वेळ तिला तसाच बघत होता आणि नंतर त्याने वे वेटरला इशारा केला आणि बोलवलं, हे सगळं घेऊन जा आणि मॅडमसाठी इंडियन व्हेज थाली घेऊन या.
असं म्हणताच सियाला आनंद झाला. राघव तिला हसताना बघून थोडासा खुश झाला. आणि विचारातही पडला की अजून सुद्धा तयार नाहीये घरी घेऊन जाण्यासाठी. आता त्याच्याजवळ पुरेसा वेळही नाही तिला बाहेर ठेवण्यासाठी. रेस्टॉरंटमधून बाहेर येताना सियाने राघवला प्रश्न केला, गीताने माझी माफी का मागितली? असं का वागलात तुम्ही? हे चुकीचं आहे. मी काही चुकीचं करत नाही. राघव थोडासा आवाज चढवत म्हणाला. काही दिवस राहशील माझ्यासोबत, मग तुला कळेलच माझा स्वभाव. मी कोणाशीच वाईट वागत नाही. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. सिया त्याच्याकडे बघतच होती. राघव आपल्या कॅबिनमध्ये बसलाच होता तेव्हाच त्याला श्रेयाचा फोन आला. जसा राघवने फोन रिसीव्ह केला तसा तिकडून श्रेयाचा आवाज आला, दादू, तू वहिनींना कधी घेऊन येणार आहेस? मी मी तर सगळ्यांना काल सांगितलं होतं की वहिनींना भेटून आली म्हणून. आता सगळेजण मला विचारतच विचारत आहेत वहिनीबद्दल. मी काय सांगू त्यांना? हो, राघवकडे श्रेयाच्या प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. मी लवकरच आणेन तिला सगळ्यांसमोर, पण थोडा वेळ लागेल. तो श्रेयाशी बोलतच होता की त्याच्या कॅबिनमध्ये लागलेला इंटरकॉम वाजत होता. राघव गोंधळून श्रेयाला म्हणाला. आता मी थोडा बिझी आहे, तुला नंतर बोलतो. राघवने श्रेयाचा कॉल डिस्कनेक्ट कनेक्ट करताच इंटरकॉम उचलला. सर, रत्नपारखे इंडस्ट्रीजचे मालिक रत्नपारखे आले आहेत. त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. रिसेप्शनने राघवला फोन करून म्हणाली. मिस्टर रत्नपारखे? ओके, पाठवा. असं म्हणून राघवने फोन कट केला. मिस्टर रत्नपारखेंचं नाव ऐकून राघवच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले. कारण मिस्टर रत्नपारखे हे नाव सानिकाच्या वडिलांचं होतं आणि ते सुद्धा मोठ्या बिझनेसमॅनच्या लिस्टमध्ये येत होते. अशात अशातच राघवला आश्चर्य सुद्धा वाटत होतं की ते मला भेटायला का आले असतील? ते इथे येण्याच्या मागे सानिकाचा तर हात नाही ना? राघवच्या मनात प्रश्न चालूच होते की तेवढ्यात तर कॅबिनचं दार उघडलं आणि समोर मिस्टर शहा मिस्टर रत्नपारखे उभा होते. या ना या ना या ना रत्नपारखे सर, कसं काय येणं केलं? राघव उठून उभा राहून त्यांच्या हातात हात देऊन त्यांना बसण्यासाठी इशारा केला. राघव, तुमच्यासाठी मी एक ऑफर घेऊन आलो आहे. रत्नपारखे हसत म्हणाले. ऑफर? राघव कन्फ्यूज होत त्यांच्याकडे बघू लागला.